नमस्कार, मी प्रदीप जोशी आणि आपण पाहत आहात official pradip joshi. तिजोरी खरं तर नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यापासून वेगवेगळे पक्ष आपली भूमिका मांडत आहेत. काल टीव्हीवर पाहताना मला काही गमतीशीर वक्तव्य पाहायला मिळाली. अर्थात मी त्याला गमतीशीर म्हणणार नाही, ती गांभीर्यपूर्वक लोकांनी पाहिली पाहिजे. त्याचं कारण असं की आजकाल सर्वत्र पैशाची लयलूट चाललेली आहे. काय झालं, अजित पवार गटाने सांगितलं की तिजोरीची किल्ली आमच्याकडे आहे. बरोबर आहे. भाजपचे म्हणणे असे की तिजोरीची किल्ली जरी तुमच्याकडे असली तरी तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. अन्य पक्षांनी त्याच्या पुढे कहर केला. त्यांनी सांगितलं तिजोरी काय तुमच्या बापाची नाही, तो जनतेचा पैसा आहे. आता या तीन वेगवेगळ्या भूमिका पाहिल्या की प्रश्न असा निर्माण होतो, या लोकांना खरंच सेवा करायची आहे, पैशाचा योग्य पद्धतीनं वापर करायचा आहे का तिजोरीचा खडखडाट करायचा आहे, तेच समजत नाही. माझं तर स्पष्ट मत आहे, तिजोरी सर्वसामान्य जनतेची आहे आणि तुम्ही विश्वास आहात, तुम्हाला फक्त ती सांभाळायला दिलेली आहे. मनमानी कारभार करून तिजोरीतला पैसा तुम्ही लुटायचा नाही आहे. त्याच्यावर कोणाचा तरी अंकुश असलाच पाहिजे. हा जर अंकुश नसेल ना तर एक दिवस आपण रसातळाला गेलो आपल्याला पाहायला लागेल. म्हणून जागरूक व्हा, निवडणुकीकडं गांभीर्यानं पहा. उमेदवार काय आश्वासनं देतात, पक्ष काय आश्वासन देतो, ती क्षुल्लक आहेत, तिकडे लक्ष पण देऊ नका. फक्त चांगले सेवाभावी उमेदवार कसे निवडून येतील हे पहा, एवढीच माझी नम्र विनंती. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट द्या.